नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. केंद्र सरकारनं सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात एल पी जी सिलेंडर मिळावं यासाठी तीस हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला. भारत छोडो आंदोलनातल्या स्वातंत्र्यसैनिकांना आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आदरांजली वाहण्यात आली. लोकसभेत माजी दिवंगत सदस्य सत्यपाल मलिक यांनाही आदरांजली वाहण्यात आली. गदारोळामुळे दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. अठरावं आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड अकरा ते एकवीस ऑगस्ट दरम्यान MUMBI त होणार आहे. त्यात चौसष्ट देशातले तीनशे स्पर्धक सहभागी होतील. अत्यावश्यक वापराची चार औषधं आणि सदतीस औषध फॉर्म्युलेशनच्या कमाल किमतीवर मर्यादा आणण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. संसर्ग, हृदयरोग, मधुमेह यावरच्या औषधांचा यात समावेश आहे. ब्रँडेड किंवा जेनेरिक औषध विक्रेत्यांनी कमाल किमतीची मर्यादा ओलांडू नये असं राष्ट्रीय औषध मूल्य प्राधिकरणानं म्हटलं आहे. MUMBAI गोवा महामार्गाचं एकंदर काम नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत पूर्ण झालं असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आज रत्नागिरीत पत्रकार परिषदेत दिली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर सातशे पासष्ट अंकांची घसरण झाली आणि तो एकोणऐंशी हजार आठशे अठ्ठावन्न अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी दोनशे तेहतीस अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार तीनशे त्रेसष्ट अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.